नमस्कार लाडकी बहिणीनो, तुमच्यासाठी मोठी खुश खबर घेऊन आलेलो आहे बहिणीनो. 16वा हप्त्याचा GR आला आहे, तुम्हाला माहित असेल, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल आणि आता निधीमध्ये वाढ करण्यात आली आहे. ठीक आहे बहिणीनो, 16व्या हप्त्याच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तसेच बहिणीनो अजून पण तुमच्यासाठी खुश खबर आहे. तर बहिणीनो व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वपूर्ण ठरणार आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी बहिणीनो, कोणत्या कोणत्या बहिणीला 15वा हप्ता भेटला आहे त्या बहिणीने कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं, जिल्ह्याचं नाव सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो, या व्हिडिओमध्ये आपण हे पण चर्चा करणार आहोत हा 16वा हप्ता कोणत्या बहिणीला भेटणार आहे आणि कधी भेटणार आहे. तर ठीक आहे बहिणीनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचं. बहिणीनो, मी मागच्याच आठवड्यात तुम्हाला सांगितलं होतं, मग एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पुढच्या आठवड्यापर्यंत तुम्हाला गुड न्यूज भेटेल. तर बहिणीनो बघा, याच आठवड्यात हा 16वा हप्ता आलेला आहे आणि ही तुम्हाला एक गुड न्यूज भेटलेली आहे. ठीक आहे बहिणीनो, कोणत्याच युट्यूबवर एवढी ही चर्चा नव्हती, फक्त आपल्याच युट्यूबवर ही चर्चा होती की दिवाळीचा हप्ता तुम्हाला भेटणार, भाऊबीज ओवाळणी तुम्हाला भेटणार. आणि मी मागच्याच आठवड्यात सांगितलं होतं की पुढच्या आठवड्यात तुम्हाला गुड न्यूज भेटणार आहे. आणि बहिणीनो बघा, पहिली गुड न्यूज तर तुम्हाला भेटलेली आहे, 16व्या हप्त्याचा GR आलेला आहे. ठीक आहे बहिणीनो, असल्या गोष्टी आपण ऍडव्हान्स मध्ये सांगतो, त्यामुळेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बहिणीनो, आपण खोटी माहिती देतच नाही आपल्या युट्यूब चॅनलवर. ठीक आहे बहिणीनो. आणि बहिणीनो दुसरी आनंदाची बातमी अशी आहे बहिणीनो, 15वा हप्ता बऱ्याच बहिणींना भेटला होता, पण यावेळेस 16व्या हप्त्याच्या टायमिंगला भरपूर बहिणी आहेत त्यांना 16वा हप्ता भेटणार आहे. या 16व्या हप्त्याच्या टायमिंगला बहिणींची संख्या वाढली आहे, म्हणजे भरपूर बहिणींनी eKYC केली आहे आणि त्यांना हा 16वा हप्ता भेटणार आहे. 16व्या हप्त्याच्या टायमिंगला बहिणींची संख्या वाढलेली आहे. तर बहिणीनो ही तुमच्यासाठी दुसरी गुड न्यूज आहे, दुसरी खुश खबर आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच ज्या ज्या बहिणीने eKYC successfully केलेली आहे त्या बहिणीने कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. बहिणीनो, बऱ्याच बहिणींना आपण प्रश्न असेल अजून मेन GR आलेला नाहीये, म्हणजेच महिला व बाल विकास विभागाचा GR आलेला नाही. तर बहिणीनो असं नाहीये, 13वा हप्ता, 14वा हप्ता, 15वा हप्ता या हप्त्यामध्ये फक्त पहिला GR म्हणजे सामाजिक व न्याय विभागाचा GR हा एकच येतो आणि लगेच हप्ता वाटप सुरू होतो. तर बहिणीनो या वेळेस पण आपण त्या मेन GR ची वाट बघायची नाहीये, म्हणजेच महिला व बाल विकास विभागाच्या GR ची वाट बघायची नाहीये. पहिला GR आलेला आहे आणि नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात तुम्हाला हा 16वा हप्ता वाटप सुरू होणार आहे, तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे बहिणीनो, सर्वात महत्वाची गोष्ट बहिणीनो नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचं आहे. जुलैचा हप्ता म्हणजेच 31 जुलै म्हणजे 13वा हप्ता, तेव्हा 335 कोटी रुपयांचा GR मंजूर केला. 335 कोटी रुपयांचा GR मंजूर केला होता. 26 लाख महिलांना, म्हणजे 26 लाख महिला अशा होत्या त्यांना हा जुलैचा हप्ता भेटला नव्हता, म्हणून त्यावेळेस महिलांची संख्या कमी होती, त्यामुळे 335 कोटी रुपयांचा GR मंजूर करण्यात आला होता. ठीक आहे भाई, 9 सप्टेंबर म्हणजे 14वा हप्ता ऑगस्टचा 345 कोटी रुपयांचा GR आला होता आणि 345 कोटी रुपयांची निधी मंजूर करून बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले होते.
ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो 8 ऑक्टोबर म्हणजेच 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता, तेव्हा 410 कोटी रुपयांचा GR आला होता आणि 410 कोटी रुपयांची निधी मंजूर झाली होती. थोड्या बहिणींची संख्या इथं वाढवली होती, आधी 345 कोटी होती, आता 410 कोटी झाली. म्हणजेच 14वा हप्ता 345 कोटी रुपयांची निधी मंजूर झाली होती, आता आणि 15व्या हप्त्यात 410 कोटी रुपयांची निधी मंजूर झाली होती आणि भरपूर बहिणांना हा 15वा हप्ता भेटलेला आहे. जर तुम्हाला पण 15वा हप्ता भेटला असेल तर कमेंटमध्ये होय नक्की टाकायचे. ठीक आहे बहिणीनो. आणि या टायमिंगला 16व्या हप्त्याच्या टायमिंगला 410.30 कोटी रुपयांची निधी मंजूर झालेली आहे. म्हणजे हा 16वा हप्ता पण भरपूर बहिणींना भेटणार आहे, म्हणजे भेटणारच आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो मी 1 ऑक्टोबरलाच तुम्हाला सांगितलं होतं की 8 ते 10 ऑक्टोबरच्या टायमिंगला तुम्हाला GR येणार आणि 11 तारीख लास्ट आहे, म्हणजेच 11 तारीख लास्ट आहे, 11 तारखेच्या आधीच तुम्हाला हप्ता वाटप सुरू होईल, 15वा हप्ता वाटप सुरू होईल. मी 1 ऑक्टोबरला व्हिडिओ टाकला होता आणि नेमकं बहिणीनो 8 ऑक्टोबरला GR आला होता आणि 12 तारखेपर्यंत भरपूर बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले होते. तर बहिणीनो अशाच बातम्या आपल्या युट्यूब चॅनलवर असतात. ठीक आहे बहिणीनो, त्यामुळेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि हा 16वा हप्ता पण तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच तुम्हाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला 16व्या हप्त्याचं वाटप सुरू होणार आहे. ठीक आहे बहिणीनो. आपण आपल्या व्हिडिओद्वारे भरपूर मागण्या केल्या होत्या की दिवाळीच्या टायमिंगला बहिणींना खुश खबर द्या. तर बघा बहिणीनो, मागच्या वेळेसपेक्षा या वेळेस तुम्हाला लवकर GR आलेले आहेत आणि तुम्हाला खुश खबर पण भेटलेली आहे बहिणीनो. बऱ्याच बहिणींचे मला कमेंट येतात, तुम्ही रोज एकच एक व्हिडिओ बनवता, पण बहिणीनो हे व्हिडिओ बनवल्यावरच सरकारपर्यंत हे आमचे प्रश्न जातात, म्हणून आम्हाला रोज व्हिडिओ बनवावे लागतात. ठीक आहे बहिणीनो. आणि हे बघा, आज इतक्या दिवसापासून व्हिडिओ बनवतोय, तर बघा बहिणीनो आज 16व्या हप्त्याचा GR आलेला आहे. जर आम्ही व्हिडिओ बनवायचे बंद केले तर बहिणीने तुमच्या मागण्या ज्या आहेत ते आमच्या व्हिडिओद्वारेच आम्ही सरकारपर्यंत पोहोचवतो. कळतंय बहिणीनो? त्यामुळे आम्ही रेग्युलर व्हिडिओ बनवतो. विजय आहे ती फक्त माझी नाही, आपल्या सगळ्या बहिणींची ही विजय आहे आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यात आता 16वा हप्ता जमा होणार आहे. ठीक आहे बहिणीनो, हे जे यश मिळाले आपल्याला ते माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे, सगळ्या बहिणींच्या सपोर्टमुळे हा यश मिळालेला आहे आणि लवकरात लवकर आता 16वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल बहिणीनो. ठीक आहे बहिणीनो, GR आलेला आहे तर आता काळजी घ्यायची नाहीये. तुम्ही फक्त एकच काम करायचे, तुम्ही तुमची eKYC वर लक्ष द्या. ज्या बहिणीची अजून eKYC झालेली नाहीये त्यांनी eKYC वर लक्ष द्या आणि लवकरात लवकर eKYC करून घ्या. ठीक आहे बहिणीनो, सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे बहिणीनो, जर तुमची ई-केवायसी झाली नसेल, जर तुमची ई-केवायसी झाली नसेल तरी पण तुम्हाला 16वा हप्ता भेटणार आहे. ही एक मोठी अपडेट आलेली आहे. ठीक आहे बहिणीनो, तर ही तुमच्या बऱ्याच बहिणी अशा आहेत त्यांचे वडील वारले, पती वारले, त्यांनी अजून ई-केवायसीच केली नाही. तर बहिणीनो, तुम्हाला ई-केवायसी केल्याशिवाय पण हा 16वा हप्ता भेटेल. पण आणि तुम्हाला 15वा हप्ता भेटला आहे का, तसेच तुमची DBT active असेल तरच तुम्हाला हा 16वा हप्ता भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तर मी तुम्हाला 3 मोठ्या खुशखबर सांगितलेल्या आहे बहिणीनो. ठीक आहे, आणि तसेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओमध्ये छान कमेंट करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच आपला एक टेलिग्राम चॅनल पण आहे, तुम्हाला इथं दिसत असेल, जायचंय त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचंय. ठीक आहे बहिणीनो, का तुमच्या काही अडचण असतील ई-केवायसी बद्दल, हप्त्याबद्दल, तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता.